हाय, हॅलो, जय महाराष्ट्र पब्लिक. कसे आहात सगळे? मजेत ना? तर मजेतच असायला हवं. आणि कसे वाटले मग 5 दिवसांचे व्हिडिओ? मस्त ना? माझ्या सासरकडे ना ॲक्च्युली खूप मज्जा असते. म्हणजे सगळे एकत्र जमले ना आम्ही खूप आम्ही धमाल करतो. अशी सुकी मच्छी जी मार्केटमधून, पडघा मार्केटमधून आणली होती ना, ती बघा मी आज ना मस्त ताटांमध्ये व्यवस्थित ठेवून वाळवली आहे. हे बघा, मस्त ना अशी वाळवायला घेतली सुकी मच्छी. तर ती वाळेल मस्त. हे बोंबील, वाकटी आणि हे सुकट आहे. ऊन खूप छान येतं आमच्या घरामध्ये. बघा, आमच्या मम्मीने बनवलं आहे बिरडाने शेकट्याच्या शेंगा आणि इथे भात घातलाय मस्त, बघू शकता. आणि इथे आमच्या डॅडींना चपाती लागते म्हणून पीठ मळलं आहे मी. हे बघा, आमचे डॅडी काम करतायत, छोटा लॅम्प लावतायत, मम्मी बसल्यात. बाबूने आत्ताच दाबेली, मंचुरियन, काय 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 खाल्लंय, तरी पण भूक लागली आहे बाबूला. आणि रोशनना हेल्प करतोय. हे बघा, काय पडलं? हा, हे बघा, हे बघा, इथे बाबूने दिलं बघा. तोच आहे, तोच डॅडी. डॅडी, तोच ना हा स्क्रू? हे बघा, लॅम्प लावताय डॅडी मस्त. मग सोफ्याच्या खाली गेला असेल नाही? सोफ्याच्या खाली पहा. तिथे काय ते स्टूलाच्या तिथे ते ते आमच्या डॅडीने फायनली लाईट लावली आहे. मम्मी डॅडी बसले. बाबूचं काही मोबाईल सुटत नाही आणि आम्ही टीव्ही बघतो. बघा. जेवण वगैरे बसलोय आम्ही. आता वाजले आहेत रात्रीचे 11 वाजले बघा. सो हाय, हॅलो, जय महाराष्ट्र पब्लिक. कसे आहात सगळे? मजेत ना? तर मजेतच असायला हवं. आणि आज आहे फ्रायडे आणि आमचे मम्मी डॅडी ना, म्हणजे माझे सासू सासरे काल आले आहेत इकडे, म्हणजे मीच बोलवलं असं राहण्यासाठी. बाबू माऊला सुट्टी पण आहे स्कूलला, 3 तारखेला स्कूल चालू होईल त्यांची. तर माऊ गेली आहे तिच्या आजीकडे आणि बाबू आणि मम्मी डॅडी आले आहेत. सो कालच आले ते लोक, पण मला व्लॉग करायला वेळ नाही मिळाला, बिझी होती मी. तर मग मी असं विचार केला की आज मी करेल म्हणून ब्लॉग. आणि आत्ता आज झाली आहे संध्याकाळ, संध्याकाळचे वाजले आहेत 9 आणि आमचं जेवण आहे आमच्या एक म्हणजे माझी सख्खी जाव आहे अजून एक, त्यांच्या घरी आम्हाला आज जेवणाचं आमंत्रण आहे. सो आम्ही आता तिकडे चाललो आहोत, बघूया तिकडे गेल्यावर समजेल आपल्याला. आणि हो चला जाऊया, चला मग भेटते मी तुम्हाला परत. ओके, तोपर्यंत बाय. रोशनला खूप घाई झाली आहे बघा जायची. आणि त्याच्या हातात काय काय आहे हातामध्ये? आता कसली? हा ड्रिल मशीन. सोनाली ताईंना द्या ते कडी वाजवा. आणि सोनाली ताईंची आम्ही ना ती मशीन घेतली होती रोशनच्या हातामध्ये जी आहे ती रेड कलरची. सो ती आता आहे ना, आता आम्ही देतो त्यांना. आणि मग रुपाली ताईंकडे जातो वरती. कडी वाजवा ना. चला हे बघा. आणि दम लागलाय कारण की ना रुपाली ताईंच्या थोड्या पायऱ्या आहेत ना या थोड्या ना उंच आहेत. हे बघा. आणि रुपाली ताईंचं कसं, ओ my God, आता पडला असता. असंच झालं होतं मला मगाशी मम्मीचं पण दम लागला होता मम्मीला पण. पायऱ्या थोड्या आहेत ना ह्या स्टेप्स, त्या जरा ना आमच्या पायऱ्यांपेक्षा थोड्या उंच आहेत. आणि रुपालीताईंचा आमचा 204 रूम नंबर आहे आणि रुपालीताईंचा 202 आहे बघा. आणि मम्मी डॅडी
मजबूत आहे बघा.
रुपाली ताईंनी पण कामाला लावले आता. होशंग बाबा चिडले. ना बघा आमच्या डॅडीने ना आमच्या पण घरी किती काम केलं. आणि होशांग भाऊ आलेले आहेत. हे बघा होशांग भाऊ आले.
अंडा घातला का बापून? अंडा द्या का बापून उकडलेला?
बाबू काय खाशील? रुपाली ताईंनी मस्त अंडी बॉईल करायला ठेवली ना, ह्याच्यामध्ये ना मटन. तर बघू आपण टेस्ट करून सांगेलच मी तुम्हाला कसं झालं आहे मटन. आणि इथे आता भात घालायचं आहे ना. आता ना आम्ही घरी चाललो आमच्या परत. का माहितीये? कारण की ना मम्मीला गोळ्या पण आणायच्या आहेत बॅगमधून आणि डॅडींना पान पाहिजे, पान खायचं पान. चला मग बघू काय बोलता. नाही बघा. सो चला मग त्यांचं काय काम आहे घरी मला समजलंच नाही, पण हे दोघं बोलतात चला आम्ही पण येतो. 14 काय आहे? 14 दादांचं नाव आहे.
45 ना?
14 आणि दादांचं नाव आहे याच्यावरती.
आणि 14 काय नंबर, कसला नंबर आहे? ते वरून डायरेक्ट खाली वाकून बघतो आणि पडला तर मग हे पडशील ना. हा, हे ह्याला ना आम्ही घसरगुंडी बोलायचो पहिलं लहानपणी. मग काय, हे बघा बाबू आणि मी बसली आणि आमचे मम्मी डॅडी आलेत. सो हा, मी त्यांना काय लवकर पाठवणार नाही आमच्या मम्मी डॅडींना, म्हणजे माझे सासू सासऱ्यांना मी त्यांना थांबवणार इकडे. आणि रुपाली ताईने आज जेवायला बोलवलेलं, आता आम्ही गेलेलो तर जेवण रेडी होतंय आणि आमचं एक काम आलं म्हणून आम्ही घरी आलो. आमच्या डॅडीना ना खायचं पान, फ्रीजवरती पिशवी आहे बघा पानाची.
आणि हे पान का?
हो, तेच पान आणि पूर्ण पिशवीच घ्या. ते मम्मीच्या गोळ्या त्याच्यामध्ये नाहीये.
आईच्या गोळ्या?
मम्मीच्या गोळ्या ना ती ती बघा, ती व्हाईटवाली पिशवी आहे ना, ती द्या त्याच्यामध्ये, त्या व्हाईटवाल्या पिशवीमध्ये.
तुम्ही 2000 कितीला आले?
आम्ही ना 2020ला आमचं लग्न झालेलं आहे आणि आम्ही 2021ला पडघ्याला होतो ना.
पडघ्यानंतर तुम्ही डोंबिवलीला होते ना?
डोंबिवलीला होतो 2021ला आणि 2022ला आम्ही इकडे आलेलो आहे.
नाही.
23ला, सॉरी, 23ला.
हा.
23ला. मम्मीच्या गोळ्या भेटल्यात फायनली, आम्हाला भेटतच नव्हत्या. हा, ह्याच द्या माझ्या हातात. हा घे. चला, आता आम्हाला मम्मीच्या गोळ्या पण मिळाल्या आहेत आणि डॅडींची पानाची पिशवी पण घ्या, पान पण घ्या.
मोठ्या आहेत गोळ्या, गोळ्या बघ किती मोठ्या.
हा, मोठे आहेत रे, बापरे. आणि बघ डॅडींच्या पानाची पिशवी.
हे पण बघा, हे पण बघा.
काय हो.
गोळ्या बघा, गोळ्या किती मोठ्या.
मोठे आहेत. हा, डॅडींच्या पानाची पिशवी आहे ही. ह्याच्यामध्ये ना चुना, पान, हे काय आहे, पान आहे आणि हे काय आहे, चुना, असं सगळं मिळणार तुम्हाला ह्या पिशवीमध्ये. आणि डॅडीना जेवल्यावर खायचं आहे ना पान, म्हणून ती पिशवी घेतली आहे. परत आलो आम्ही रुपालीताईंच्या घरून. आमच्या मम्मीला गोळ्यांची पिशवी पाहिजे होती, गोळ्या पाहिजे होत्या आणि डॅडीना खायचं पान आहे ना ते पाहिजे होतं. मग परत आलो आम्ही. तर मी आली घ्यायला, तर हे दोघं जण पण माझ्याबरोबर आले, रोशन आणि बाबू. आणि ह्याला ना ह्याला ह्याला मोबाईल पाहिजे होता खेळायला म्हणून आलेला आहे, कारण की याने मोबाईल ना लावला होता चार्जिंगला घरी आणि त्याची चार्जिंग आता झालेली आहे. मग त्याला गेम खेळायचा आहे म्हणून तो आला, मला माहिती आहे.
ठरलेला.
काय?
तर का मी चाललो, तू नको येऊ.
हा.
आणि तूच बोलली का मी चालले, मी चालले.
हा.
कारण की दुसऱ्या मी बोललेला, तू तिसरं तू आहे, म्हणजे तू.
<laughs> अच्छा, समजलं समजलं. हा, अच्छा.
समजली का?
हा, समजलं. म्हणजे तो बोलतो का ना मी एकटी येणार होती ना, मग तो बोलतो का नाही तूच बोलली का चल म्हणून, असं काहीतरी तो बोलतो. तर चला मग आता आम्ही चाललो आणि मस्त आता मटण खाणार आहे आम्ही फ्रायडेचं. बाबू, तुला मटण आवडतं ना? अय, तुला मटण आवडतं ना? हा, बाबूचं फेवरेट आहे मटण. बघू आज बाबू किती जेवणार आहे, बघू हा का, बघू. आणि जर हा जास्त जेवला तर ह्याच्या आवडीचं कोणतं पण आईस्क्रीम, हा, भाकरी भाकरी पण ऑर्डर केली आहे रुपाली ताईंनी.
भाकऱ्या.
तर ना हा, हे बघा इथे चावी आहे. चला.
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 चला, लॉक व्यवस्थित करा आणि चला. घेतलं डॅडी मम्मीच्या गोळ्या?
चावी काढलो का?
चला.
तर आपण बाहेर आलोय.
चला. आणि बघा, आता परत चाललो आम्ही वर खाली करून. माझे ना पाय दुखायला लागले. अरे यार, सिरियसली पाय दुखतात आहे. ए, खाली चावी नको. हे बाय बाय टाकली. आणि
आता इथूनच टाकतो.
चला. हे बघ, हे घसरगुंडीवरूनच हा ना वाकून वाकून बघतो, तर पडायची भीती वाटते मला. हा, बघितलं किती मस्ती करतोय. आणि
लागलं पाय काय होतं मला?
मला काय नाही, मला
मम्मी डॅडीची आठवण नाही त्याला. त्याला आजी आजोबा पाहिजे बाबूला, मम्मी डॅडी नाही पाहिजे. बघितलं किती उंचावरून उडी मारली त्याने. ए, पडशील ना तू. चल मग पुढे ये. हे बघा, हे बघा कसं मस्ती करतोय. शी बाबू, ह्याच्यावर कधी कधी ना घाण असते. हे बघा, हे बघा किती मस्ती करतोय पार्किंग मध्ये. आणि हे बघा, चाललो आता आम्ही वरती.
बघ मी किती फास्ट चालतो.
हा, तू फास्ट चालतो माहिती बाई. माझ्या पाय लागले दुखायला. या पायऱ्याच ना, त्या उंच पायऱ्या आहेत ह्या.
बघ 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 आता बघ.
हा, आणि इतकं मस्त रस्सा झाला आहे बघा आणि सुगंध पण खूप छान येतोय. आणि बनवलं आहे रुपाली ताई. आणि बघा भाऊ तर ना, हा हा, मम्मींनी हा आणि रुपाली ताईंनी.
मी नाही, नानींनी बनवलंय. मी नाही, मी नाही.
तर हे बघा, मस्त झालं एकदम ना. अंडी आता बॉईल केलेले आहेत ना, ते कट करून देतात असंच जेवायच्या अगोदर. आणि आता मी कट करते. आणि ह्याच्यामध्ये ना एक सरप्राईज आहे, ते मी <laughs> बघितलं. हे ना मी झाकून ठेवते. ह्याच्यामध्ये ना एक सरप्राईज आहे जे मम्मीने, आमच्या मम्मीनी हुशांग भाऊंना दिलेलं आहे. <laughs> पण त्यांनी जॉबवरून आल्यावरती बघितलंय वाटतं. तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते काय आहे ते.
मी मगाशीच बघितलं.
हा, हे बघा ढँटडॅन.
हा, याच्यामध्ये हे.
आणि हे आहे मिरचीचा ठेचा. बघा, बापरे, असा झणझणीत मिरचीचा ठेचा हुशांग भाऊंना एवढा आवडतो मम्मीच्या हातचा. हे बघा, मम्मीने ना आणला होता आणि हुशांग भाऊ आले कामावरून आणि त्यांनी <laughs> मी झाकून ठेवलेलं, लपवलेलं, पण त्यांचं लक्ष कसं गेलं काय माहिती. <laughs> त्यांनी बघितलंच वाटतं ना, <laughs> त्यांचं लक्ष गेलं. चाट मसाला आहे ना रुपाली ताई हा?
हो.
हा, होममेड चाट मसाला. हे बघा, मम्मी डॅडी गप्पा मारतात.
पोर कामाला बी लागले का त्याने पैसे बी लागले, पोर हजर बी झाली.
रात्रीचे 1 वाजलेत आणि मम्मी डॅडी गप्पा मारतायत, भाऊ बसलेत, रुपालीताई पण बसलेत.
बिलचं नाव आला, हजर बी झाली. पण हजर पगार झाली ना.
चला, वैताग आला, चला चला करतो घरी.
ते असं म्हणजे कुठे पैसे दिले त्याला कसं आहे, नंबर आला पण नाव आला पण त्याला पैसे द्यायला पाहिजे ना.
रात्रीचे 1:30 वाजले ना, 1:30 वाजलेत. आणि बाबू काय करतात, बाबूच काय चाललंय? रात्रीच्या 1:30 वाजता मम्मी डॅडींच्या गप्पा चालल्यात ना.
3 लाखामध्ये आपला किती पाहिजे?
भाऊ बसलेत, रुपालीताई गेलेत किचन मध्ये.
ती सामान्य केली नाही सामान्य तर जास्त बांधला होईल ना.
आ काय छान आहे, आवडलं
आता परवडते.
आता बघू तिथं होईल.
कलर ना,
80 लाख बघायला आणि वरती बघायला
कलर पण छान आहे आणि मस्त वाटतं ते ना.
80 लाख बघायला आता वरती बघायला.
आणि बाबू बघा मस्ती करतोय, <laughs> डान्स आमच्या. रुपाली ताई बाय, भाऊ बाय.
मम्मी तर
हे चला, आमच्या डॅडींच्या गप्पा संपत नाहीयेत, मम्मी डॅडींच्या.
नवरा बोलतो.
हे बघा.
तुझा काय मी करतो काय यार?
ही पण बरंच आहे.
हा.
ए हो, चला बाय, गुड नाईट, भेटू परत. मग तुम्ही उद्या उद्या आणायला जाल का?
या या हे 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 मंगळसूत्र किती आहे?
हे बघा भावाचं.
मंगळसूत्र आहे ना? घरचं आहे, योग नवीन झालाय का?
चला, मम्मी डॅडींच्या गप्पा संपत नाही.
योग नवीन घरचं नवीन झालाय.
आणि चला, आम्ही आमच्या घरी चाललो. वाजले आहेत रात्रीचे 2 आणि रुपालीताई आणि होशांग भाऊ मम्मी डॅडींसोबत गॉसिप करतायत, गप्पा मारतायत. आणि आम्ही खाली आलो तोपर्यंत, कारण मम्मी डॅडींच्या गप्पाच संपत नाही, कारण मम्मी डॅडी कधी येतच नाही ना, वर्षातून एकदाच येतात, कधी राहायची इच्छा झाली तर. मी सांगते त्यांना नेहमी नेहमी येत जावा, पण त्यांना टाइमच नसतो. सो आता आले आहेत तर बघू, आता मम्मी डॅडी येतीलच खाली. चला मग बघू, येत आहेत खालती. जेवण वगैरे झालं आणि आता वाजले आहेत रात्रीचे 1 आणि आता आम्ही आमच्या घरी चाललो. रुपालीताई ए विंगमध्ये राहतात, आम्ही राहतो बी विंगमध्ये. तर आता आम्ही आमच्या घरी चाललो आणि मटण खूप छान बनवलं होतं. आमच्या मम्मी चालल्या होत्या मगाशी, अगोदर मम्मी चालल्या होत्या बनवण्यासाठी, कारण रोशनला आणि होशांग भाऊंना मम्मीच्या हातचं खायचं होतं. सो मम्मी बोलले चला मी जाते म्हणून जेवण बनवायला.
माझे 1 रुपया बी नाही.
तर मटण ना एक नंबर होतं.
तरी मी ठरवला ऐक ना, तरी मी ठरवला
म्हणजे जेव्हा आम्ही परत खालून वरती आलो ना, तर सुगंध एवढा मस्त येत होता ना मटण शिजल्याचा, बॉईल केल्याचा मस्त येत होता.
3 लाख रुपये बाहेर तर माणूस
आणि बाबू काय मग तू, बाबूनी तर दोन दोन नळी, मटणाची नळी बाबूनी दोन खाल्ली.
माझ्यावरती विश्वास, माझे मला माझ्या विश्वास ठेवायचा.
बाबू खरंच ना, काय बोलतोस?
त्यावेळेस तुम्हाला मग त्याच्यावर तुम्ही काय करा, तुम्हाला काय वाटतं काय मी टाकू काय करा विश्वास ठेवायचा.
आणि किती खाल्लं रे? दोन खाल्ल्या. आणि तुम्हाला आवडलं ना?
उद्या
पोट भरून जेवलो आता आम्ही. आणि आम्ही आईस्क्रीम खायला जाणार होतो, पण आता ना खूप लेट झालाय, बंद झालं असेल. रात्रीचे 1:30 वाजले, 1:30 वाजले असतील ना, 1-1:30 वाजलाय. सो आता बंद झालं असेल म्हणून नको आता. आणि मग या व्हिडिओचा मी एंड इथेच करते. आणि तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. चॅनलला न्यू असाल तर सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओज लाईक करा, शेअर करा. भेटू परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.